मित्रांनो, वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वेचं हे जे आहे यवतमाळ घाटातील काम आपल्याला दिसत आहे. इथून यवतमाळ फक्त सातच किलोमीटर आहे. दारव्हा यवतमाळ रस्त्यावरील मित्रांनो ही शूटिंग घेतली आहे आणि आपण हे महाकाय पिलर बघू शकता किती उंचीचे आहेत, कारण या ठिकाणी जंगल जंगलाचा भाग असल्यामुळं या पिलरची साईज मित्रांनो आपल्याला या ठिकाणी मोठी असलेली दिसते. या व्हिडिओचे आज आपण डिटेल जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज यवतमाळ गेलं असता मित्रांनो ही लेटेस्ट अपडेट आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर येत आहे आणि ही आपण बघू शकता की या ठिकाणी अरुणावती नदी मागे आपण दोन तीन व्हिडिओमध्ये आपण दाखवलेलं आहे, परंतु मागील परिस्थिती आणि आजची परिस्थिती यामध्ये आपल्याला कामामध्ये जी आहे मित्रांनो तर ती सुधारणा होत असताना दिसत आहे. दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरच्या या टप्प्यामध्ये जे यवतमाळ जिल्ह्यामधील जो आहे मित्रांनो तर हा नंबर एकचा पूल असणार आहे दारव्हा ते म्हणजे दिग्रस ते यवतमाळ या दरम्यानचा. याचं डिस्टन्स ते साडेचारशे मीटरच्या वर आहे मित्रांनो. आणि यानंतर दुसरा उमरखेड नदीवरील पूल, तोही त्याचाही डिस्टन्स म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड आणि हदगाव या ठिकाणी त्या नदीवरील पूल आणि हा पूल हा आता याचं मित्रांनो आपण काम बघू शकता की खालून क्रेनच्या माध्यमातून वर जे मटेरियल आहे ते सप्लाय करण्यात येत आहे. आणि आजची ही कंडिशन मित्रांनो मागच्या आठ दिवसापेक्षा ती छान आता डेव्हलप होताना आपल्याला दिसत आहे. आणि हे यवतमाळमधील जे मित्रांनो याचं जे काम चालू आहे यवतमाळच्या घाटामधलं, आणि यवतमाळचं नाव हे या घाटावरूनच यवतमाळ पडलेलं आहे तसं आपल्या लक्षात येतं. आणि आजच्या या परिस्थितीमध्ये जे काम आहे दारव्हा दिग्रस आणि क्रेनच्या सहाय्याने हे काम आपल्याला होत असताना दिसतं. आजच्या शूटिंगमध्ये आपण यवतमाळ दारव्हा हे आपण बघू शकतो की दारव्हा साईडला जी मित्रांनो काम चालू आहे आणि हे तिवसा या गावानजीक आपल्याला या ठिकाणी जो पूल दिसतो आहे या नदीवरील, तर तो पूल तिवसा येथील मित्रांनो. इथं झाडी असल्यामुळं ती शूटिंग आपली छान आली नाही, कारण चालू चालू गाडीमधून आपण हे शूटिंग घेण्याचा प्रयत्न केला. परंतु या ठिकाणचं जे काम आहे पुलाचं ते देखील आता आपल्याला म्हणजे मॅक्झिमम या साईडमध्ये पुलच अंतिम टप्प्यात आहेत, कारण या दिग्रस ते यवतमाळ या सत्तर किलोमीटरच्या याच्यामध्ये आपण हे सगळं कामाची डेव्हलपमेंट मित्रांनो आज या ठिकाणी बघू शकतो की कशा पद्धतीने हे काम या ठिकाणी आता अंतिम टप्प्यात आहे. आणि ही जे शूटिंग आहे तर ही शूटिंग आपली हर्सुल फाटा या ठिकाणची आहे. आपल्याला येथीलही विकास आणि येथील जे काम आहे मित्रांनो तर ते हे आपण जे या नदीच्या अरुणावती नदीच्या येतानाची शूटिंग पहिली जी दाखवली आपण ती राईट साईडने केली आणि या साईडने आता हे हर्सुल या इकडून आपल्याला हे काम आपल्याला प्रगतीपथावर असलेलं दिसतं. आणि आता येत्या एक ते दीड म्हणजे पावसाळ्याच्या पूर्वीच हा पूल पूर्ण होईल असं या कामावरून आपल्याला आता वाटतं आहे. आणि हे काम मित्रांनो दोन हजार एक ते दीड वर्षातच आता पहिले याचा जो दुसरा टप्पा आहे तर दिग्रस ते यवतमाळ आणि यवतमाळ ते कळंब इथपर्यंत सुरू व्हायला मित्रांनो काही हरकत नाही.
आणि आता पुसद दिग्रस बायपासवरील आपण बघू शकतो की हा जो इथूनच रेल्वे स्टेशन एक एक ते दीड किलोमीटर अंतरावरतीच आहे. आणि आता येथील जो पूल आहे आपला पुसद बायपास, तर काल हे बॅरिकेडिंग झालेलं आहे आणि या ठिकाणी मध्ये जो पिलर असणार आहे त्याकरिता हे साईडनं रस्ता आपल्याला वळवून देण्यात आलेला आहे. आणि या बॅरिकेडिंगच्या माध्यमातून आपल्या असं लक्षात येतं की येथे जो आहे मोठा पिलर, कारण मधल्या जो सपोर्टसाठी आहे तो याच ठिकाणी मित्रांनो लावला जाईल. आपण हे बघू शकता. आणि ह्या इथून मानोरा आणि दिग्रस हा बायपास आहे. दिग्रसवरून साधारणतः दोन ते अडीच किलोमीटरवरती. आणि या साईडला जे आहे पुलाचं जे सर्व अंतिम टप्प्यातील जे मशीन असेल आणि सगळं मटेरियल रेडी आहे, फक्त ते आता त्याचं एकंदरीत काही दिवसातच हा पूल याचं काम मित्रांनो अंतिम टप्प्यात आपल्याला झालेलं दिसेल. आणि हे पुसद साईडला आपण दिग्रस रेल्वे स्टेशनच्या साईडला आता इकडं समतल जमीन आहे इथं आणि हे रेल्वे स्टेशनचा जो खालचा भाग आहे मित्रांनो दिग्रसच्या, तर तो आपल्याला या ठिकाणी असलेला दिसतो. आणि हे काम आणि या कामाचं प्रगती आणि इथूनच समोर दीड ते दोन किलोमीटरवरती जो मागे आपण बोगदा बघितला होता तर तो बोगदाही याच परिसरामध्ये आहे. तो तेराशे मीटरचा बोगदा आहे वसंतपूर खर्डा या ठिकाणी. आणि आज आपण ही जे काम आहे तर ते कामाची सिच्युएशन बघू शकतो की आणि काम हे लवकरात लवकर आता येत्या काही दिवसातच पूर्ण होईल, कारण शासनाने याला दोन हजार सत्तावीसपर्यंतच्या मर्यादा दिलेल्या आहे. आणि हे याचे जे स्टेशनवरती लागणारे जे मटेरियल आहे त्यामधलं जे एकंदरीत पिलर आहेत तर ते पिलरचे ढाचे मित्रांनो तयार आहेत. तर या दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरच्या याच्यामध्ये आपण हे काम जे आहे आता हर्सुल फाटा येथील बघतो आहे. आणि इथे आपल्याला मध्ये मध्ये झाडं येताना दिसतील, परंतु हे काम मित्रांनो खूप अत्याधुनिक तकनीकच्या टेक्नि टेक्नॉलॉजीने आणि क्रेनच्या माध्यमातूनच हे काम आता आपल्याला होत असताना दिसतं. हे हर्सुल आणि मानोरा इथून जे आहे सावडी जे आहे वाई वाईगोळ शिवार त्या परिसरामध्ये हा हर्सुलवरून दिग्रस भागातून रेल्वे तिकडं मानोरा आणि वाशिमकडं टर्न होत आहे. आणि हे काम मित्रांनो आपण बघू शकता मोठे मोठे पिलर आणि कामाचं जे क्वालिटी आहे ते आता आपल्याला अंतिम टप्प्यात असलेली दिसते. या ठिकाणी मोठमोठ्या मशिनरी असेल आणि या सहाय्याने हे काम आपलं चालू असलेलं आपल्याला दिसतं. क्रेनच्या माध्यमातून ज्या पुलाला लागणारं साहित्य आहे आणि ते आपल्याला या ठिकाणी पूर्ण होत असताना दिसतं. हे इथून जे आहे तर यवतमाळमधून ही ट्रेन एक किलोमीटरवरूनच वाशिम जिल्ह्यात ती प्रवेश करते आणि मानोराचं पोहरादेवी सावळी त्या भागातून ही जात आहे मित्रांनो. आणि पिलर या ठिकाणी आता अंतिम टप्प्यातच या ठिकाणचा जो ओव्हरब्रिज आहे तर तोही काही दिवसातच मित्रांनो पूर्ण होईल. अशा पद्धतीनं हे काम छान पद्धतीने चालत आहे. हे हर्सुल फाटा आहे आणि इथून जो आहे तो मानोरा या भागात केलेला आहे. आणि हे मागील व्हिडिओ आपण टाकलेच होते मित्रांनो. तर ही होती मित्रांनो आजची छोटीशी अपडेट. भेटूया पुढील अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. आपल्या व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thanks.